नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत अ, मुंबई नाशिक महामार्गाजवळ असणाऱ्या या अंडरपास ब्रिजजवळ, जो किन्हवली शहापूर मार्गावरती आहे. आपण या ठिकाणी पाहिलं तर अ, प्रचंड प्रमाणात इथं वाहतूक कोंडी झालेली आहे. मागील दोन ते तीन दिवसांपासून या ठिकाणी सतत वाहतूक कोंडी होत असल्याचं दिसून येत आहे. आत्ता देखील आपण पाहिलं तर अ, वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. मुंबई नाशिक महामार्गालगत असलेल्या दोन्ही सर्व्हिस रोडवर ही वाहने आ- आलेली आहेत आणि अ, यामुळेच ही वाहतूक कोंडी होते. वाहन चालक बेशिस्तपणा करत असल्याने या ठिकाणी ही वाहतूक कोंडी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. वाहतूक पोलीस या ठिकाणी अ, वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न करतात, मात्र वाहन चालक हे चुकीच्या पद्धतीने वाहने टाकत असल्याने या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात ही वाहतूक कोंडी होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. अवजड वाहने देखील ह्या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वर्दळ असते आणि यामुळेच खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही वाहतूक कोंडी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपण आत्ता जर पाहिलं तर या अंडरपास ब्रिजजवळ एक रुग्णवाहिका देखील या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेली आहे. अ, तिला देखील जायला मार्ग मिळत नाही आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात ही वाहतूक कोंडी या अंडरपास ब्रिजजवळ झालेली आहे. वाहतूक पोलीस इथे दाखल झालेले आहेत, ते ही वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण पाहिले तर या ठिकाणी अ, शहापूरकडे येणारी वाहने असतात, अ, शहापूरवरून बाहेर निघणारी वाहने असतात, मुंबई नाशिक महामार्गाच्या सर्व्हिस रोडवरील वाहने असतात. ही सर्व वाहने अ, या ठिकाणी आल्याने एकत्र आणि चुकीच्या पद्धतीने अ, वाहन अ, टाकल्यामुळं या ठिकाणी ही वाहतूक कोंडी होत असल्याचे निदर्शनात येत आहे. अ, जवळपास दोन ते तीन दिवसांपासून सतत ही वाहतूक कोंडी इथे होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सद्यस्थितीत अ, चारही बाजूने अ, या रस्त्यावरती ही वाहतूक कोंडी झालेली आहे. अ, वाहतूक पोलीस हे रुग्णवाहिका काढण्याचा प्रयत्न करत आहेत. वाहन चालक हे चुकीच्या पद्धतीने वाहने या रस्त्यावरती अ, टाकत असल्यामुळेच ही वाहतूक कोंडी होत असल्याचं निदर्शनास येत आहे आपल्याला.